शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते आणि सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी असा काही बॉम्ब टाकला आहे की सगळं राजकीय वर्तुळ हादरलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे लवकरच केंद्रात मंत्री होतील असा दावा शिरसाट यांनी केलाय. आणि एवढंच नाही तर शरद पवार स्वतः महायुतीत सामील होऊ शकतात असंही सूचक विधान त्यांनी केलंय. पुढच्या महिन्याच्या 15 तारखेपर्यंत काहीतरी मोठी घडामोड घडणार असं सांगत त्यांनी सगळ्यांना उत्सुकतेच्या शिखरावर नेऊन ठेवलंय. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. संजय शिरसाट यांनी माध्यमांशी बोलताना सुप्रिया सुळे यांच्या केंद्रात मंत्रिपदाच्या शक्यतेवर भाष्य केलं. सुप्रिया ताईंची तशीच तीव्र इच्छा होती असं म्हणत त्यांनी राजकीय चर्चांना हवा दिली. सुप्रिया सुळे ज्या नेहमी शरद पवार यांच्या विश्वासू सहकारी आणि राजकीय वारसदार म्हणून ओळखल्या जातात, त्या आता मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्रात मोठी जबाबदारी सांभाळतील. यावर शिरसाट म्हणाले, राजकारणात काहीही अशक्य नाही. शिरसाट यांचं हे विधान केवळ सुप्रिया सुळेंपुरतं मर्यादित नाही, त्यांनी रोहित पवार यांच्यावरही भाष्य केलं. रोहित यांनी नुकतंच मान सन्मान मिळाला तरच महाविकास आघाडीत राहू, अन्यथा स्वतंत्र लढू असं विधान केलं होतं. यावर शिरसाट यांनी टोला लगावला. रोहित पवारांना माहितीये की त्यांना आता महाविकास आघाडीत राहायचं नाही. त्यांचे आजोबा म्हणजे शरद पवार दुसरा मार्ग पत्करतायत आणि काका अजित पवार तर आधीच दुसरीकडे गेले. सगळ्यात मोठा धक्का म्हणजे शरद पवार आणि महायुती यांच्यातील संभाव्य जवळीक. शिरसाट यांनी सूचकपणे सांगितलं की पुढील महिन्याच्या 15 तारखेपर्यंत काहीतरी मोठं घडणार आहे. ही माहिती खरी की खोटी याची पुष्टी नाही असं म्हणत त्यांनी सस्पेन्स कायम ठेवलाय. पण त्यांचं शुभमंगल सावधान हे वाक्य ऐकून राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचावल्या आहेत. शरद पवार यांनी 2019 मध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना एकत्र आणून महाविकास आघाडीचा प्रयोग यशस्वी केला होता. पण आता जर शरद पवार आणि सुप्रिया सुळे महायुतीच्या जवळ जात असतील तर महाविकास आघाडीचं भवितव्य काय? शिरसाट यांच्या मते सुप्रिया सुळे यांना महाविकास आघाडीत राहणं पचनी पडणार नाही. याचा अर्थ पवार कुटुंबातील पुढील पिढी ही आता नव्या दिशेने वाटचाल करते का? महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सगळ्यांचं लक्ष पुढील महिन्याच्या 15 तारखेकडे लागले. शरद पवार खरंच महायुतीत सामील होतील, सुप्रिया सुळे केंद्रात मंत्रीपद स्वीकारतील की हा सगळा राजकीय डावपेचांचाच भाग आहे? एक गोष्ट नक्की, शरद पवार यांच्यासारखा अनुभवी नेता जेव्हा पाऊल उचलतो तेव्हा ते कधीच साधं नसतं, त्यामागे नेहमीच मोठा डाव असतो. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आणि सुप्रिया सुळे खरंच महायुतीच्या गोटात जाणार की हा केवळ राजकीय खेळ आहे? तुमची मतं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.